नमस्कार, मी अनिल रावसाहेब सौंदडे, अध्यक्ष, श्री मार्तंड देव संस्थान, खंडोबा मंदिर, श्री क्षेत्र जेजुरी. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाला सप्रेम जय मल्हार आणि जय लहुजी. येत्या वीस तारखेला, नोव्हेंबर महिन्याच्या वीस तारखेला लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव महाराष्ट्रात साजरा होऊ घातलेला आहे. तो महाराष्ट्रात सकल मातंग समाजाने शंभर टक्के मतदान करून सहभागी होऊन साजरा करावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित झालो आहे. परंतु मतदान करताना काही गोष्टी लक्षात घेऊन मतदान करण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. ज्या राजकीय पक्षाने मातंग समाजाचं हित जोपासलं, ज्या राजकीय पक्षाने मातंग समाजाला संधी दिली, न्याय मिळवून दिला, त्या राजकीय पक्षाच्या आणि सरकारच्या पाठीशी उभे राहणे ही आज काळाची गरज आहे. मातंग समाजाने थोडा विचार करावा मतदान करताना की मातंग समाजाला ह्या दहा वर्षात काय मिळाले, ह्या सरकारच्या काळात काय मिळाले, याचा आवर्जून विचार करण्याची आवश्यकता या ठिकाणी भासत आहे. म्हणून मी आपल्यासमोर उपस्थित आहे. खरं तर मातंग समाजाला एकेकाळी मंदिरात प्रवेश नाकारला जायचा. आज अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री मार्तंड देव संस्थान खंडोबा मंदिर जेजुरी येथे मातंग समाजाला अध्यक्षपद देऊन हा बहुमान मातंग समाजाचा पदरात टाकण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. गेल्या सत्तर वर्षात एकदाही विधान परिषदेवरती आमदारकी मिळालेली नाही, कित्येक वर्षाची मागणी होती, पण याच सरकारच्या काळामध्ये विधान परिषदेवरती मातंग समाजाचा आमदार होतो व त्यांना काम करण्याची संधी मिळते. त्याचप्रमाणे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचं संगमवाडी येथील स्मारक मोठ्या प्रमाणात स्मारकाचे काम सुरू आहे, ते याच सरकारच्या काळामध्ये. त्यानंतर रशियामध्ये मॉस्को या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे स्मारक आणि पुतळा बसवला जातो, तो याच सरकारच्या काळामध्ये. त्यानंतर वाटेगाव चिरागनगर येथील स्मारक असेल अण्णाभाऊंचे, हे मोठ्या दिमाखात झालेले आहे, ते याच सरकारच्या काळामध्ये. भरघोस निधी देऊन आरटीची घोषणा केली आणि आरटीची संस्था स्थापन केली ती याच सरकारच्या काळामध्ये. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता आणि शेवटची अजून एक गोष्ट, बऱ्याच वर्षापासून अबकड आरक्षण वर्गीकरणाची मागणी ही मातंग समाजाची याच सरकारच्या काळात पूर्ण झाली व माननीय सर्वोच्च न्यायालयाने मातंग समाजाच्या बाजूने निकाल दिलेला गेलेला आहे. या सर्वांचा विचार करता मातंग समाजाने एकच ठरवलं पाहिजे की आपण कोणत्या सरकारच्या आणि कोणत्या पक्षाच्या बाजूने उभं राहण्याची आवश्यकता आहे. माझा आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे की मातंग समाजाचा एकच निर्धार असू द्या की मातंग समाजाचं हित जे सरकार करेल, जो पक्ष करेल, त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहणे ही आज काळाची गरज आहे. त्यामुळे मातंग समाजाचा एकच निर्धार, पुन्हा तेच सरकार, मातंग समाजाच्या हिताचे भान, शंभर टक्के मतदान ही विनंती आपल्या समोर करतो आणि थांबतो. परत एकदा आपल्याला जय मल्हार, जय लहुजी, धन्यवाद.